Chhagan Bhujbal Ajit पवारांची साथ सोडणार? अजित पवारांच्या घराबाहेर आज आंदोलन, नाराजीचं लोणं बारामतीपर्यंत पसरलं. नेमकं घडले काय ते सविस्तर पहा. त्यापूर्वी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करा. महायुती सरकारचा मंत्रिमंडळ विस्तार रविवारी झाला. यात उपमुख्यमंत्री अजित पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षातील नऊ आमदारांनी मंत्रिपदाची शपथ घेतली. राष्ट्रवादी अजित पवार गटाचे माजी मंत्री छगन भुजबळ यांना मंत्रिमंडळात संधी मिळणार अशी चर्चा असतानाच त्यांना मंत्रिमंडळातून डावलण्यात आले. यामुळे छगन भुजबळ कमालीचे नाराज झाल्याचे आहेत. तर आज Ajit Pawar यांच्या घरासमोर छगन भुजबळ समर्थक अजित पवार यांच्या निवासस्थानाबाहेर आंदोलन करणार आहेत. त्यामुळे छगन भुजबळ राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला सोडचिठ्ठी देणार का अशी चर्चा राजकीय वर्तुळात रंगली. मंत्रिमंडळातून डावलण्यात आल्याने छगन भुजबळ हे काल नागपूरचे अधिवेशन सोडून तडकाफडकी नाशिकमध्ये दाखल झाले. नागपूरमध्ये माध्यमांशी संवाद साधताना छगन भुजबळ यांनी जहाँ नहीं चैना वहाँ नहीं रहना असे सूचक वक्तव्य केले होते. छगन भुजबळ यांनी नाराजी बोलून दाखवल्यानंतर त्याचे पडसाद राज्यभरात उमटायला सुरुवात झाली आहे. मंत्रिमंडळातून छगन भुजबळ यांना डावलल्याचा निषेध व्यक्त करत जालन्यात भुजबळ समर्थक आणि ओबीसी आंदोलक आक्रमक झाल्याचे दिसून आले. जालन्यात अजित पवारांच्या प्रतिमेला जोडे मारण्यात आले. यानंतर आता छगन भुजबळांच्या नाराजीचं लोण बारामतीपर्यंत पसरल्याचे दिसून येत आहे. दरम्यान राष्ट्रवादी काँग्रेसकडून छगन भुजबळ यांची नाराजी दूर करण्याचा प्रयत्न करण्यात येत आहे. राष्ट्रवादीकडून छगन भुजबळांना राज्यसभेची ऑफर देण्यात आली होती, मात्र ती ऑफर छगन भुजबळांनी धुडकावून लावली आहे. तर राष्ट्रवादीतील बहुतांश आमदारांनी छगन भुजबळ यांना मंत्रिपद द्यायला हवं होतं असं मत व्यक्त केल्याची माहिती सूत्रांनी दिली. तसेच भुजबळांवर अन्याय झाला, आगामी महापालिका, जिल्हा परिषद, पंचायत समिती निवडणुकीत फटका बसू शकतो अशी भीती आमदारांमध्ये असल्याचे समजते. येत्या दोन ते तीन दिवसात छगन भुजबळ आपली भूमिका स्पष्ट करण्याची शक्यता आहे. आता छगन भुजबळ अजित पवारांच्या राष्ट्रवादीत राहणार की राष्ट्रवादीला बाय बाय करणार हे पाहणे महत्त्वाचं ठरणार. यावर आता तुम्हाला काय वाटते ते कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. तसेच आमच्या फेसबुक पेजवर नवीन असाल तर Satya Marathi या फेसबुक पेजला फॉलो नक्की करा. धन्यवाद.